नमस्कार, मी देवयानी कडू आपल्या Ghatkopar मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. दोन हजार चोवीस उजाडले आणि लोकसभेनंतर विधानसभेच्या निवडणुकांचे वारे वाहू लागले. वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी निवडणुका होतील आणि कोणत्या तरी पक्षाचा नेता निवडून येईल. पण घाटकोपर पूर्व एकशे सत्तर विधानसभेनंतर रमाबाई नगर, कामराज नगर, नित्यानंद नगर आणि छोटा भीमनगर हा मोठा झोपडपट्टी विभाग म्हणून ओळखला जातो. पण नित्यानंद नगर, कामराज नगर आणि रमाबाई नगर यांच्या नंतर वसलेले गौरी शंकरवाडी येथील विभागाचा विकास हा झपाट्याने झाला.
पण त्यात घाटकोपर पूर्व विधानसभा आणि कामराज नगर, नित्यानंद नगर यांच्या विकासाला एवढा वेळ का लागला? गेली पस्तीस वर्ष घाटकोपर पूर्वमध्ये भाजपाची सत्ता होती. मात्र दोन हजार सोळा सतरामध्ये नित्यानंदमध्ये पहिली इमारत उभी आहे. या उलट पाहिले तर पंतनगर व गौरी शंकरवाडी या विभागात झोपडपट्टीची एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंतची तीन माळ्याची इमारत झाली आणि आज ती इमारत पंधरा ते वीस माळ्यांची झाली. लोकांनी साडेचारशे ते पाचशे स्क्वेअर फूटमध्ये रूम मिळाले. मात्र नित्यानंद नगर, कामराज नगर, माता रमाबाई आंबेडकर नगर यांच्या झोपडपट्टीचे सर्वे सुद्धा झाले नाही. जे तरुणपणी इमारतीत राहण्याचे स्वप्न पाहत होते त्यातील काही आहेत तर काही स्वर्गवासी झाले. मात्र इमारतीत राहण्याचे स्वप्न हे स्वप्नच राहिले. ज्या इमारती झाल्या त्या पहा. नक्की इमारती आहेत की कोंबडीचे खुराडे असा प्रश्न येतो. रमाबाई कामराज नित्यानंद नगरचा विकास करण्यात सर्व आमदार अकार्यक्षम राहिले असे दिसून येते. नित्यानंदमध्ये झालेल्या इमारतीवरून विमान जाते, त्यामुळे त्यांची उंची वाढवणं अशक्य आहे. उद्याच्या काळात इमारत अजीर्ण झालीच तर रूम विकून जाण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय लोकांसमोर नसेल. तुम्हाला काय वाटतं, कोणतं सरकार जिंकेल आणि कोणता नेता या झोपडपट्टीचा विकास करेल हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.